जय शिवराय मित्रांनो. Bigg Boss मराठीचं 5वं सीझन खूप गाजत असून या सीझनमध्ये एकूण 16 स्पर्धक सहभागी झाले आहेत. अर्थातच यातील काही स्पर्धक एलिमिनेट झाले आहे. पण मित्रांनो, Bigg Boss हा असा शो आहे जिथे बिग बॉसचे प्रेक्षक असो किंवा बाहेरील प्रेक्षक, सर्वांना एकदा तरी प्रश्न पडतो की या शो मधील स्पर्धकांना किती पैसे मिळतात. मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या स्पर्धकांना हे वीकली पैसे दिले जाते, म्हणजे स्पर्धक जितके आठवडे या शो मध्ये राहतील तितकाच भरमसाठ पैसा त्यांना मिळतो. तसेच या व्हिडिओमध्ये आपण माहित करूया की या सीझनचे होस्ट ritesh deshmukh यांना किती पैसे मिळतात. चला तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 17, सूरज चव्हाण. गोलीगत धोका असो किंवा बुक्कीत टेंगूळ, आपल्या बोलीभाषेच्या जोरावरती स्वतःची एक वेगळी छाप निर्माण करणारा म्हणजे सूरज चव्हाण. सूरजच्या स्टाईलने अगदी लहानापासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत एक वेगळी छाप सोडली आहे. कोणी कौतुक करतात तर कोणी त्याची टिंगल करतात, परंतु सूरजचा आजपर्यंतचा प्रवास हा अतिशय खडतर असा राहिलेला आहे. अगदी गरीब कुटुंबातून आलेला सूरजने Bigg Boss मराठीच्या लाखो प्रेक्षकांचे मन जिंकले आहे. परंतु सूरज चव्हाणला Bigg Boss मराठीमध्ये सर्वात कमी 25,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिले जाते. माझ्या मते तर सूरजमुळे Bigg Boss मराठीच्या सीझनची TRP थोडी तरी वाढत आहे आणि मला वाटते की सूरजला थोडे तरी जास्त पैसे द्यायला हवे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. नंबर 16, घनश्याम दरोडे. अभिनेता म्हणा किंवा राजकीय समालोचक घनश्याम दरोडे यांनी मी येतोय छोटा पुढारी या 2018 मधील चित्रपटात काम केले आहे. तसेच घनश्याम यांना अभिनयासोबतच राजकारणाचीही चांगली जाण आहे. शेतकरी कुटुंबातून आलेल्या घनश्याम दराडे म्हणजे छोटा पुढारी यांना 50,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 15, वैभव चव्हाण. मराठी टेलिव्हिजन मधील सुप्रसिद्ध आणि लाडका अभिनेता वैभव चव्हाण यांनी मराठी टीव्ही इंडस्ट्रीमध्ये मन झाला बाजिंदा आणि यासारख्या लोकप्रिय शो मधील भूमिकाद्वारे एक मजबूत प्रतिष्ठा निर्माण केली आहे. वैभव चव्हाण यांना 70,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 14, DP म्हणजे धनंजय पोवार. आपल्या कोल्हापुरी अंदाजाने धनंजय पोवार यांना युट्यूबवर लाखो प्रेक्षकांची मन जिंकली आहे. याच जोरावर त्यांची Bigg Boss मराठीसाठी निवड झाली आहे. सोशल मीडिया स्टार धनंजय पवार या कोल्हापूरच्या रांगड्या गड्याला 80,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 13, योगिता चव्हाण. मराठी मनोरंजन उद्योगातील अष्टपैलू प्रतिभा असलेल्या योगिता चव्हाणनी आपल्या अभिनय, मॉडेलिंग आणि नृत्याने संपूर्ण महाराष्ट्राचे मन जिंकले आहे. योगिताला तुम्ही झी मराठीवरील लाडूबाई जोरात, सोनी मराठीवरील नवरी मिले नवऱ्याला आणि कलर्स मराठीवरील जीव माझा गुंतला मध्ये पाहिलं असेल. योगिता चव्हाण यांना 1 लाख रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. Number 12, Ankita Walwalkar. Konkan hearted girl या इंस्टाग्राम पेजवरून फूड, लाईफस्टाईल व कोकण एक्सप्लोर करणारी अंकिता ही Bigg Boss मराठीच्या या पर्वात स्पर्धक आहे. अंकिता वालवलकर यांना 1 लाख रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 11, आर्या जाधव. अमरावतीची रॅपर आर्या जाधव हिने हसल 2 या कार्यक्रमात रॅप गायनातून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. आर्या जाधव हिला गायन व गीतलेखनाची आवड आहे. रॅपर गर्ल म्हणून ओळखली जाणारी आर्या जाधव यांना सुद्धा 1 लाख रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 10, निखिल दामले.
झी युवावरील ऑलमोस्ट सुपर संपूर्ण या मालिकेतील नचिकेत म्हणजेच अभिनेता निखिल दामले याने मराठी लोकांच्या हृदयात वेगळे स्थान निर्माण केले आहे आणि निखिल याला सुद्धा 1 लाख रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 9, इरिना रुडाकोवा. छोटी सरदारनी या मालिकेतून ती प्रेक्षकाच्या भेटीला आलेली इरिना हिने IPL मध्ये चिअरगर्ल म्हणून काम केले आहे. तसेच इरिना टेक्सडो या मराठी रॅप गाण्यात दिसली होती. त्यानंतर आता तिने बिग बॉसच्या घरात प्रवेश केला आहे आणि या सीझनला इरिनाला सुद्धा 1 लाख रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 8, अरबाज पटेल. अरबाज हा मॉडेल आणि इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर आहे. चित्रपट, नाटक, विनोदी क्लिप, शायरी, रोमॅन्टिक थीम आणि ॲक्शन पॅक क्लिपसह विविध शैलींचा समावेश असलेला मनोरंजनाने सर्वांचं मन जिंकणारा अरबाज यांना 1,25,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 7, पुरुषोत्तम दादा पाटील. पुरुषोत्तम दादा पाटील जे पहिल्याच हप्त्यात एलिमिनेट झाले असले तरी त्यांना त्यांच्या निखळ स्वभावासाठी आणि मजबूत कौटुंबिक मूल्यासाठी ओळखलं जातं. एक आधुनिक कीर्तनकार जे नृत्य करून अभंग सादर करतात असे पुरुषोत्तम दादा पाटील यांना 1,30,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 6, जान्हवी किल्लेकर. छोट्या पडद्यावरील खलनायिका भूमिकेमुळे प्रसिद्ध असलेली अभिनेत्री जान्हवीला 1,50,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 5, पॅडी कांबळे. मनोरंजन विश्वात लोकप्रिय असलेला अभिनेता पंढरीनाथ कांबळे म्हणजेच आपला लाडका पॅडी कांबळे. पॅडीला आपण विविध मालिका, नाटक, सिनेमामध्ये आजवर पाहिलंय. पॅडी Bigg Boss मराठीच्या नवीन सीझनमध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करत असून त्याला 2 लाख रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 4, वर्षाताई उसगावकर. अभिनेत्री वर्षा उसगावकर यांना केवळ मराठी मनोरंजन विश्वच नाही तर हिंदी चित्रपटामध्येही आपल्या अभिनयाचा जलवा दाखवला आहे. चित्रपटसृष्टीमधील एव्हरग्रीन अभिनेत्री म्हणून वर्षा उसगावकर यांचे नाव घेतले जाते आणि वर्षाताई यांना 2,50,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 3 वर जाण्या अगोदर आपल्या मराठी मूवी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. नंबर 3, अभिजित सावंत. छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय रियालिटी शो पैकी एक शो म्हणजे इंडियन आयडल. या शोने आजवर अनेक गायकांचे आयुष्य बदलून टाकले आहे. तसेच शो मध्ये सहभागी होणारे स्पर्धक हे कायम चर्चेचा विषय देखील ठरतात. इंडियन आयडलचा पहिल्या पर्वाचा विजेता अभिजित सावंत त्याच्या आवाजाने अनेकांचे मन जिंकले होते आणि Bigg Boss मराठीच्या या सीझनसाठी अभिजित यांना 3,50,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. नंबर 2, निक्की तांबोळी. 2019 मधील कांचना 3 या तामिळ चित्रपटापासून प्रसिद्ध झालेली निक्की ही 2020 मधील Bigg Boss 14 मध्ये रनरअप होती. तसेच निक्की ही सर्वात महाग स्पर्धक आहे आणि यांना 3,60,000 रुपये मानधन एका आठवड्याला दिलं जातं. मित्रांनो, या 16 स्पर्धकांमध्ये तुमचा आवडता स्पर्धक कोणता आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मते कोणत्या स्पर्धकाला जास्त मानधन मिळत आहे आणि कोणत्या स्पर्धकाला कम ते पण कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नंबर 1, ritesh deshmukh. मित्रांनो, या सीझनमध्ये Bigg Boss मराठीचे होस्ट बदलले असून महेश मांजरेकर यांच्या जागी ritesh deshmukh हे या सीझनला होस्ट करत आहे. पण प्रश्न हा आहे की रितेश देशमुखला किती पैसे किंवा मानधन दिले जाते? तर मित्रांनो, लोकमत फिल्मच्या माहितीनुसार रितेशला एका एपिसोडसाठी 25 ते 30 लाख रुपये दिले जाते. मित्रांनो, एक एपिसोडला आपल्याला 2 दिवस शनिवार आणि रविवारला दाखवला जातो. तर या 2 दिवसाच्या एका एपिसोडला रितेश 25 ते 30 लाख रुपये चार्ज करतात. मित्रांनो, पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बघायचा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच सर्वात जास्त पैसे घेणाऱ्या 10 मराठी अभिनेत्री जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बघा. तसेच 2024 सर्वात श्रीमंत 10 महिला ॲक्ट्रेस जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बघा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत.